नमस्कार मंडळी, Cook With Sonaliमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आता उन्हाळ्याचा सीझन आहे आणि सगळ्यांनाच थंडगार पेय प्यावं वाटतं. तर आज आपण करणार आहोत मलाईदार अशी लस्सी. तसं तर लस्सी करणं फार सोपं आहे असं बऱ्याच जणांना वाटतं, पण तसं नाही आहे. तिची योग्य प्रोसेस जर आपण फॉलो केली तरच लस्सी जी ती मलाईदार आणि क्रीमी होते, एकदम मार्केट स्टाईल. तर आज आपण करणार आहोत एकदम मार्केटला जशी भेटते ना तशी लस्सी. आता इथे मी दही घेतलेलं आहे आणि हे दही जे आहे ते मी काल सकाळी लावलं होतं आणि दुपारपर्यंत फ्रीजच्या बाहेर ठेवलं आणि दुपारी मी फ्रीजमध्ये ठेवलं. याचं कारण असं की आता उन्हाळ्याचा सीझन आहे आणि उन्हाळ्यामध्ये बाहेर जर आपण जास्त वेळ दही ठेवलं तर ते आंबट होतं आणि आंबट लस्सी छान लागत नाही. आता याच्यामध्ये मी अर्धी वाटी दूध घेतलं आणि एक वाटी साखर घेतलेली पिठी, तर त्यातली मी अर्धीच्या वरती घातलेली आहे, लागलं तर मी बाकीची घालणार आहे. आणि हे दही आणि जे दूध आहे मी थंडच घेतलेलं आहे. आता याला आपल्याला रवीने हुसळायचं आहे, असं आपण जेव्हा तूप तयार करतो ना तसं. हे बघा, रवीने मी असं त्याला हुसळत आहे. आता राहिलेली जी साखर आहे ती पण मी यामध्ये घालून घेते आणि रवीने याला हुसळून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान वरती क्रीमी अशी दिसायला लागलेली आहे वर आपली लस्सी एकदम मार्केटला भेटते तशी. ही प्रोसेस करणं अत्यंत गरजेची आहे. मिक्सरला घालू नका, मिक्सरला जर घातलं तर ती स्मूदी तयार होते. आता तुम्हाला रवीनेच ही प्रोसेस करायची आहे. आता ह्या स्टेजला मी फ्रेश अशी जी क्रीम असते दुधावरची साय ती घातलेली आहे, जेणेकरून आपली जी लस्सी एकदम क्रीमी मलाईदार तयार होईल. आणि आता परत मी रवीने त्याला घुसळून घेत आहे. आता एकदम घुसळल्यानंतर वरती एकदम छान असे बबल्स आलेले आहे. बघा, तुम्ही बघू शकता किती छान दाणेदार आपली लस्सी तयार झालेली आहे. आता हे आपण सर्व करूया. आणि इथे तुम्ही बघू शकता आपली क्रीमी मलाईदार अशी लस्सी तयार आहे. यामध्ये मी आईस क्यूब वापरले नाही किंवा पाणीही वापरलं नाही थंड, कारण की मी दही आणि दूध ऑलरेडी थंड घेतलेलं होतं आणि मला अशी घट्टच लस्सी आवडते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आईस क्यूब वापरू शकता, घट्ट पातळ तुम्हाला जशी आवडते तशी. आणि तुम्ही कोणत्याही ड्रायफ्रूट्सने गार्निशिंग करा किंवा आईस्क्रीम विथ लस्सी खाऊ शकता. मला तर फार आवडते, मी लहानपणी नेहमी खायचे लस्सी विथ आईस्क्रीम. चला तर मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडल्यास सबस्क्राईब करा.